आज आपण सातार पद्धतीचा kanda lusun masala बघतोय. हा मसाला चार घात जास्तच जातात. तर चला बघूया रेसिपी.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी kanda lusun masala घेऊन आले आहे. आमच्या सातार साईडला हा प्रसिद्ध मसाला आहे आणि बऱ्याच जणांची कमेंट होती, ताई तुम्ही सातारमध्ये राहता तर तुमच्या साईडचा कांदा लसूण मसाल्याचे आम्हाला व्हिडिओ दाखवा. तर हा व्हिडिओ आज kanda lusun मसाल्याचा आहे. तर चला बघूया आपण kanda lusun masala वर्षभर टिकणारा कसा बनवायचा.
आपण इथं दोन किलो कांदे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते कढईमध्ये शिजायला लावायचे आहेत. सगळ्यात अगोदर मी पहिलं एक चमचाच तेल टाकणार आहे. व्यवस्थित कांदा भाजला गेला की मग आपल्याला जास्त तेल टाकायचे. आता हा शिजून द्यायचा थोडासा थोडासा बघा, बघू शकता. तोपर्यंत आपण इथं लसूण मी पाव किलो घेतलाय. आता आपला कांदा बघा थोडासा शिजला गेलाय. मग आता आपण चार ते पाच पळी तेल टाकायचं. त्या तेलामध्येच हा कांदा छान शिजून द्यायचा. हा कांदा शिजायला जवळजवळ दीड ते दोन तास लागतात. आपल्याला व्यवस्थित हे पाच पळ्या मी तेल टाकले आणि छान त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हा कांदा. बघू शकता दोन किलोला मी जवळजवळ पाच ते सहा पळी तेल टाकले. तेलाचा वापर जास्त आहे ह्या चटणीला आणि ह्या तेलामध्येच हा कांदा शिजला जातो. पूर्ण ब्राऊन डार्क ब्राऊन होत नाही तोपर्यंत हा शिजवून घ्यायचा असतो. ह्या प्रोसेसला आपल्याला जवळजवळ दोन तास लागतात. आता आपण पुढचं साहित्य बघूया. इथं मी खोबरे तीन वाटी घेतले. आता आपल्याला ते छान किसून घ्यायचे. आता खोबरं किसून घेऊया. बघू शकता खोबरं किसून झालेले आहेत आपलं. बघू शकता आता आपल्याला ते छान असं गव्हाळ भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपला कांदा झालाय का बघूया, एकदा हलवून घेऊया. बघू शकता कांदा पण चांगला होत आलाय.
कांदा बघू शकता.
छान भाजून हलवून घेऊया. कांदा अजून आपला झालेला नाही, आपल्याला अजून त्याला ठेवावा लागेल. जोपर्यंत तो लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला भाजत असं हल हलवत राहायचे. बघू शकता दीड ते पावणे दोन तासाने आपला कांदा इथं तयार झालेला आहे, चांगला लाल झाला आहे. तर तोपर्यंत आपण खोबरं जे किसून घेतले ते भाजून घेऊया. खूप जास्त करपवायचं नाही आहे, थोडंसं असं थोडंसं लालसर झालं की बंद करून द्यायचे. आता आपल्याला ह्या सर्व वस्तू भाजून झाल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायच्यात. गरम वस्तू वाटायच्या नाहीत, नाहीतर आपली चटणी खराब व्हायची शक्यता असते. आता हे पूर्ण थंड करून घेऊया आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपलं खोबरं थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ते वाटून घ्यायचे, बारीक करायचे. खोबरं टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये.
खोबरं आणि लसूण दोन्ही एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचे. थोडं खोबरं थोडं लसूण. आता हे आणि त्यात तुम्हाला जर मीठ टाकून, कारण की पाणी वापरायचं नाही आपल्याला, मीठ थोडंसं टाकून थोडं थोडं करून वाटायचं तरच ते बारीक होतं. आता हे काढून घेऊया. बघा झालेलं आहे आपलं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये ज्याच्यात आपल्याला चटणी मिक्स करायची त्याच भांड्यात काढून घ्यायचे. इथं मी मोठा टब घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व काढून घेते. आता आपल्याला कांदा वाटून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण थंड झालेला आहे. आता कांदा वाटताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून वाटायचे, जेणेकरून कांदा छान बारीक होतो. आणि आपल्याला कांदा लसूणच्या चटणीला मीठ लागतंच ना, मग हे कांदा वाटताना आपल्याला मीठ टाकायचे. मी इथं जवळजवळ दोन चमचे मीठ टाकून घेणार आहे. ही एवढी वाटी आपल्याला एवढ्या कांद्याला लागून जाईल मिठाची. दोन चमचे मीठ टाकून घेते. आता हे छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. अजून एकदा आपण मीठ टाकून हे वाटून घेऊया. दोन चमचे मीठ टाकून घेतले. आता हे वाटलेलं आपण आहे ना काढून घेऊया एका भांड्यामध्ये. ज्या भांड्यात आपण लसूण खोबरं काढले वाटून त्याच भांड्यात आपल्याला काढून घ्यायचे. बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे वाटून. आता अजून एक आपण करून घेऊया. त्याच्यामध्ये सुद्धा दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे. आता हे पण छान वाटून घेऊया आपल्याला, बारीक असं वाटून घ्यायचे. बघू शकता इथं आपलं पूर्ण वाटण वाटून झालेलं आहे. पूर्ण कांदा लसूण खोबरं सगळं वाटून एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला चटणी मिक्स करायची ह्याच्यामध्ये. बघू शकता आता चटणी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायची. इथं बघू शकता आता आपण चटणी मिक्स करूया. ह्याच्या अगोदर मी लाल तिखटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, वर्षभर टिकणारं लाल तिखट कसं बनवायचं, तो मसाला कस काय कोणता कोणता मसाला टाकायचा. आता आपण हे पूर्ण लाल तिखट ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता पहिलं आता तुमची एक बरणी असेल तर तेवढी पहिली टाकून घ्यायची आणि किती त्या चटणीमध्ये तो मसाला मिक्स होतोय तसं बघून द्यायचं. जास्त ओला असेल तर तुम्हाला अजून चटणी लागेल आणि असा ड्राय झाला की समजायचा आपला kanda lusun masala तयार झाला. आता हे पूर्ण एक मी बरणी ह्याच्यामध्ये टाकून घेतली आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेते. बघू शकता जेवढं चोळता येईल ना चटणी त्या मसाल्याला छान चोळून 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 आपल्याला बघा आपली इथे चटणी तयार झालेली कांदा लसूण, आणि ह्याला घाटी चटणी पण म्हणतात. आणि भाकरीबरोबर गरम गरम ही तयार चटणी खूपच छान लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगू शकता.
मी दाखवलेल्या वर्षभर टिकणाऱ्या कांदा लसूण मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.